<laughs> आ, पारूला एक वर्ष पूर्ण झालंय आणि खरंच आम्हाला कुणालाच असं वाटत नाही की एक वर्ष झालंय आत्ता आत्ता शूटिंग करायला सुरुवात केली आम्ही असंच वाटतंय आणि गेल्या वर्षभर आम्ही खूप उतार चढाव खूप इकडे शूटिंग कर तिकडे शूटिंग कर खूप पाऊस खूप ऊन खूप थंडी हे सगळं बघितलं पण तरीही इकडे शूटिंग करत राहिलो कारण प्रेक्षकांचं प्रेम इतकं होतं आणि कन्सिस्टंटली एक वर्षभर ऑलमोस्ट आम्ही नंबर वन पोझिशन टिकवून ठेवली जीवर आणि आय थिंक हे uh, प्रेमामुळेच झालं आम्ही मेहनत करत होतो पण ती मेहनत तुम्ही बघितली तुम्ही ती रेकग्नाईज केली आणि तुम्ही आम्हाला तेवढं प्रेम दिलं म्हणून आम्हाला हे करता आलं आणि म्हणून आम्ही अजून अजून मेहनत करतो किंवा अजून अजून चांगले एपिसोड्स देण्याचा प्रयत्न करतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही मुंबई सोडून सगळेच जण ऑलमोस्ट मुंबई पुण्याचेच आहेत सगळे आम्ही ते सगळं सोडून इथे साताऱ्यात सेटल झालो ह्या सिरियलच्या निमित्ताने गेला गेल्या एक वर्षभर आम्ही नाही एक वर्षभर आम्ही साताऱ्यात राहतोय आणि खरच असं वाटलं होतं की आपलं घर सोडून आपण कसा इथे राहायचं पण ह्या शहरानी खरंच आम्हाला मी काय म्हणते पारू पारू पकडू शकते माशी पारू सगळं करू शकते पण खरंच आम्ही साताऱ्यात इथे सेटल झालो आणि आम्हाला असं वाटलं होतं की कसं आपलं घर सोडून आपण इथे कसं राहणार किंवा कसं होईल पण ह्या शहराने खरंच आम्हाला खूप प्रेम दिलं खूप आपुलकी दिली आम्हाला शूटिंगसाठी जे काय हवं होतं ते सगळं अवेलेबल करून दिलं आणि इथली माणसं पण खूप छान आहेत खूप मदत करणारी माणसं भेटतात इथे आम्ही छोटं शहर आहे त्याच्यामुळे आम्ही एक शहरात जाऊन थोडासा टाइमपास करावा ठराविक ठिकाणं आहेत पण ती मस्त ठिकाणं आहेत आता आम्हाला सगळी ती माहिती झाली गेले एक वर्षभर आम्ही इकडे जा तिकडे जा मग राजवाड्यावर जा मग तिथलं मोहनची पाणीपुरी आहे मग अजून काहीतरी आईस्क्रीमचं एखादं दुकान असतं कास पठार किंवा इतक्या गोष्टी आहेत तिकडे आजूबाजूला बघायला सुद्धा आणि आम्ही जिथे राहतो तिथे पण ते इतकं सुंदर आहे म्हणजे आमच्या घराच्या मागे डोंगरच आहेत त्याच्यामुळे आपण हॉलिडे डेस्टिनेशनवर राहतो असं आम्हाला वाटतं त्याच्यामुळे सुद्धा इझी होतं इथे काम करणं ट्रॅफिक नाही लागत मुंबईसारखा पटकन पंधरा मिनटात आपण शूटिंगला पोचतो आणि पटकन पंधरा मिनटात घरी पोचतो त्याच्यामुळे आरामही होतो आमचा तेवढाच पण खरंच साताऱ्याने आम्हाला खूप मदत केली खूप प्रेम दिलं आणि प्रेक्षकांचं पण प्रेम तेवढंच आहे आणि मला असं वाटतं की आता पुढचं पारुनी बोलावं सगळ्यात आधी प्रेक्षकांचे मला मनापासून आभार मानायचे आहेत की त्यांनी पारू या मालिकेवर आणि पारूवर भरभरून प्रेम केलं तसंच प्रेम त्यांनी पुढे आयुष्यभर जितकं जितकी वर्षं पारू सिरियल सुरू आहे तितकी वर्ष त्यांनी करत राहावं आणि त्यांच्या प्रेमामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोचलो आहे एक वर्ष आम्हाला पूर्ण झाली आहेत तर सगळ्या प्रेक्षकांचे मनापासून आभार आणि खास करून मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते इथे ती म्हणजे पारूच्या संपूर्ण टीमची आमचे दिग्दर्शक आहेत राजू सावंत सर आमचे ओ पी सर आहेत गणेश खोकरे सर आ, नरेश जोशी सर सो so, यांचंही मला एक वेगळं कौतुक का आहे कारण ते सुद्धा खूप मनापासून प्रत्येक गोष्ट करतात आज आमचे सर आहेत त्यामुळे आमचं अख्खं युनिट होल्ड होतं चांगल्या प्रकारे आणि मला सगळ्या टेक्निशियन्स स्पॉट दादा मेकअप आर्टिस्ट हेअर आर्टिस्ट आमचं प्रोडक्शन सगळ्यांचंच खूप कौतुक वाटतं कारण की मुंबईपासून आम्ही साताऱ्यात इथे बाहेर आउटडोअर शूट करतोय तर मला आत्ता असं फील व्हायला लागलं की आम्ही पाहुण्यासारखं आमच्या फॅमिलीला भेटतो आणि इथेहून मला माझी फॅमिली मिळते असं मला फील येतं ते खरंच खूप एकोप्याने राहतात असं मला वाटतं मी खरंच मी आत्ता मला बोलायची संधी मिळाली म्हणून मी हे बोलते असं नाही आहे तर मी भरपूर ठिकाणी भरपूर जणांना सांगितलं आहे की मी अशी टेक्निशियन टीम असे दिग्दर्शक असे डीओपी सर किंवा असे आमची पूर्ण जी टीम आहे अशी टीम मी बाहेर कुठेच नाही पाहिली किंवा कुठेच काम नाही केलंय सो मला सगळ्या टीमचं खूप कौतुक आहे थँक्यू प्रेक्षकांच्या मनापासून आभार कारण ते बघत राहिले म्हणून आम्ही वर्षभर त्याच एनर्जीने काम करू शकलो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आम्ही एक कुटुंब म्हणून एकत्र राहतो म्हणजे एकमेकांची काळजी घेतो मग माझं तर जेवणाचा कितीतरी वेळ पारू सर तुम्ही हे खाणार का ते खाणार का कारण घरापासून लांब आहात आणि काय बोलू थँक्यू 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 ¡Ah, este!